देशभरात प्रसिद्ध असलेल्या पुरंदर तालुक्यातील गुळूंचे येथे काटेबारस यात्रेला सुरुवात झाली आहे. उद्या रविवारी काटेबारस यात्रेचा मुख्य उत्सव पार पडतोय. त्या पार्श्वभूमीवर गुळूंचे येथील ज्योतिर्लिंग आणि कर्नलवाडी येथील ज्योतिबाच्या उत्सव मूर्तींना नीरा नदीमध्ये शाही स्नान घालण्यात आले. हर हर महादेवच्या गजरात ज्योतिर्लिंगाच्या नावाने चांगभलं असं म्हणत नीरा नदीमध्ये उत्सव मूर्तींना स्नान घालण्यात आले आहे. आज सकाळी वाजत गाजत या उत्सव मूर्ती गुळुंचेपासून पाच किलोमीटर दूर असलेल्या नीरा नदीच्या काठावर आणण्यात आल्या. यानंतर नीरा नदीच्या दत्त घाटावर या उत्सव मूर्तींना स्नान घालण्यात आले. विशेष म्हणजे यावेळी या उत्सवात सहभागी असलेल्या प्रत्येक व्यक्तीला देवाला स्नान घालण्याची संधी देण्यात येते.
उद्या रविवारी भक्तिभावाने या स्नान सोहळ्याला उपस्थित राहत भाविकांनी जे आहे ते.
त्यामुळे मोठ्या भक्तगण काट्याच्या ढिगाऱ्यामध्ये उड्या घेत असतात. हा थरारक प्रसंग पाहण्यासाठी दर्शन घेतलेलं आहे. महाराष्ट्रातून लाखो संख्येने भाविक गुळुंचेमध्ये दाखल होत असतात.